जसे राहुल पाटील युवा सेनेच्या माध्यमातून आमदार झाले तसे कन्हैया बाहेती होतील असं?
हे बघा, मी तुम्हाला आत्ताही सांगतो, युवा सेना शिवसेना हा भाग नाहीच इथं ठरवणारा. शिवसेना हा आदेशावर चालणारा पक्ष आहे. त्यावेळेस जर त्यांनी जागा सोडली, तरुण म्हणून जर उभं संधी दिली तर मी लढू इच्छितो.
येणाऱ्या 27 जुलैला शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा वाढदिवस आहे. खरं तर दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी आलाय, दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. आणि याच वाढदिवसानिमित्त 27 तारखेला त्यांचा वाढदिवस आहे आणि 28 तारखेला युवा सेनेचे जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत विधानसभेतील बेरोजगार सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी भव्य असा नोकरीचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर ते नेहमीच नोकरीचा मेळावा हा आयोजित करत असतात. माझ्यासोबत स्वतः कन्हैया बाहेती आहेत, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख. दादा, साहेबांचा वाढदिवस एकाच दिवशी आणि खासदार साहेबांचा एकाच दिवशी आलाय आणि भव्य असा नोकरीचा मेळावा आयोजित केलाय. कसं असणार आहे नियोजन, काय अटी शर्ती असणार आहेत?
नमस्कार. सर्वप्रथम सर्व तरुणांना मी विनंती करू इच्छितो, येणाऱ्या 28 तारखेला पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे व आपल्या हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून आपण वसमत येथील बहिर्जी कॉलेज समोर व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय येथे भव्य नोकरी मेळाव्याचं आयोजन केलं आहे. आपण सर्व तरुणांनी ह्याचा लाभ घ्यावा. तरुणांना ही संधी आपण बाहेरगावी जे धावपळ करता आपण ती संधी इथं उपलब्ध करून दिली आहे. इथं येऊन आपण त्यांच्याशी म्हणजे कंपनीच्या लोकांशी इंटरव्ह्यू द्यावा आणि त्या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा एवढीच विनंती करतो.
दुसरा विषय असा आहे की तुम्ही मागच्या वेळेस सुद्धा नोकरीचा मेळावा आयोजित केला होता आणि नोकरीला देखील मुले लागली होती. किती लागली होते? आणि खरं तर आपण जर पाहिलं तर सुशिक्षित बेरोजगार जे युवक आहेत ते वसमत विधानसभेमध्ये संख्या जास्त आहे. घरच्यांचे टोमणे खावं लागतात त्यांना की नोकरी नाही, काम कर काहीतरी. त्याच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून त्यांना हा नोकरीचा एक चांगली सुवर्ण संधी मिळते. आणि गेल्या वेळेस काय म्हणजे रिझल्ट आला होता या नोकरी मेळाव्याचा?
गेल्या वेळेस आपण ज्यावेळेस ठेवला होता नोकरी मेळावा त्यावेळेस 500 तरुणांनी ह्या मेळाव्यात सहभाग नोंदवला होता. त्यानंतर तिथं 100 मुलांचं सिलेक्शन झालं होतं. 100 मुलामध्ये तर 100 लोक मुलांनी तिथं जॉबसाठी गेले होते. त्याच्यातले 50 तरुण आज तिथं नोकरीला कार्यरत आहेत. त्यांना बऱ्यापैकी पगार आहे, त्यांची व्यवस्थित चाललाय संसार.
दुसरा विषय असा आहे की आता 27 तारखेला खासदार नागेश पाटील यांचा वाढदिवस आहे आणि उद्धव साहेबांचा देखील वाढदिवस आहे. स्वतः नागेश पाटील आष्टीकर या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत का आणि कसं वाढदिवस साजरा करणार आहात? कारण आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर, विजयी झाल्यानंतर हा पहिलाच वाढदिवस असणार आहे. काही क्रेनच्या सहाय्याने वगैरे हार वगैरे भलं मोठं स्वागत काय असणार आहे?
हे बघा, साहेबांनी मला सांगितलंय आपण निवडून आलो, इथून पुढे आपण आता वाढदिवस हे तर आपला एक भाग असतो आनंदाचा, आपण ते साजरी करणारच आहोत. पण साहेबाचा आदेश असा आहे, म्हणजे खासदार साहेबांनी असं सांगितलं की जास्तीत जास्त लोकांचे कामं करा. वाढदिवस येतच राहणार, होतच राहणार, हार घ्या, हार वगैरे ते शुभेच्छा तुम्ही देणार त्या मी मान्य करू, पण आपण तुमच्यावर आता जिम्मेदारी आहे, आपण लोकांनी आपल्याला निवडून दिलंय तर आपण जास्तीत जास्त लोकांचे कामं करू. जसं नोकरी मेळावा घेतलाय आपण, जो एक बोलता बोलता बोलले की इथं शिक्षणाचं टक्केवारी जास्त आहे आपल्या विधानसभेत. एका तरुणाकडे तुमचं BCom झाले, नंतर तुम्ही अजून एक डिग्री घेतली, BCom होऊन BEd केले, कोणी कोणी शिक्षक शिकत राहिलेत, कोणी थांबलं नाही. ह्या डिग्र्या दोन दोन तीन तीन डिग्र्या असून सुद्धा आज ते तरुण बेरोजगार आहेत. तर आपण ह्या माध्यमातून त्यांना एक संधी देतोय उपलब्ध करून की त्यांनी ह्या मेळाव्याचं आयोजन केलंय, लाभ घ्यावा. इथं 4-5 हजारावर काम करतात, शिकून जर दोन दोन तीन तीन डिग्री असून 5 हजारावर आणि 4 हजारावर कोणी परवडते का? एक माझा प्रश्न आहे साम. आणि आपल्या इथं असं इंडस्ट्रीयल एरिया असा काही MIDC असून सुद्धा डेव्हलप झाला नाही. मध्यंतरी काही झाले होते प्रकल्प सुरू, ते प्रकल्प तुम्हाला आणि वसमतच्या सर्व जनतेलाच माहिती आहेत की कशा प्रकारे बंद पडले, कोण खाल्ले कसे खाल्ले ते भाग वेगळा, पण त्या त्रिमूर्तीसारखा प्रकल्प बंद पडला. हे भरपूर असे प्रकल्प आहेत ते बंद पडले, त्याच्यामुळे तरुणांचा हातचा रोजगार गेला. आता इथल्या तरुणांना बाहेर गावी जाण्याव्यतिरिक्त, मोठ्या शहरात जाण्याव्यतिरिक्त पर्याय नाही. त्या अनुषंगाने आपण हे आयोजन केले, तरुणांनी ह्याचा लाभ घ्यावा. शिकलेल्या तरुणांसाठी तर फार मोठी संधी आहे.
दुसरा विषय असा आहे की मागच्या वेळेस देखील नोकरीचा मेळावा आयोजित केला होता. कुठले अधिकारी येतात या रोजगार भरती करण्यासाठी? काय नियोजन असतं त्या ठिकाणचं?
हे बघा, हे सर्वतः प्रायव्हेट कंपनीवाले येत असतात. प्रायव्हेट कंपनीचे दोन, एका कंपनीचे दोन एम्प्लॉय येतात. ते इथं तुमचं डिग्री, तुमचे जे प्रमाणपत्र आहेत ते व्यवस्थित तपासतात. इथं तपासल्यानंतर तिथं तुम्हाला कंपनीत बोलून घेतात. कंपनीत बोलून तिथं ते तुमचा तिथे एक इंटरव्ह्यू घेतला जातो. तिथं मग तुम्हाला ते सिलेक्शन करून तुमचं जे काही मंथ इयरली पॅकेज आहे ते ठरवलं जातं.
मागच्या वेळेस किती सुशिक्षित बेरोजगार वसमत विधानसभेमधून लागले होते तुमच्या मेळाव्याच्या माध्यमातून?
एक आम्ही मध्यंतरी 3 वर्षाखाली काहीतरी घेतला होता, त्यावेळेस 100 मुलं लागले होते. 100 मधले काही कारणास्तव 50 मुलं वापस आले, तर 50 मुलं आज सुद्धा तिथं नोकरीला आहेत, ते आमच्या संपर्कात सुद्धा आहेत, बऱ्यापैकी चाललंय त्यांचं.
थोडा एक वेगळा प्रश्न आहे. अशी चर्चा सुरू आहे वसमत विधानसभेमध्ये की कन्हैया बाहेती जे आहेत ते वसमत विधानसभेची तयारी करू लागलेत, गावखेड्यामध्ये भेटीगाठी देऊ लागलेत, शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेऊ लागलेत. जनतेला विधानसभेच्या ऐकायचे की खरंच तुम्ही विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहात का आणि तयारी करतायत का?
इच्छुक मी आहे, ह्यात काही दुमत नाही. पण आता कशी कशी पुढी रचना होत असते राजकारणात. राजकारणात तुम्ही पाहिले, आज एक आहे तर उद्या अजून एक आहे, त्यामुळं मी आहे इच्छुक. जागा कशी सुटण्यावर आहे. जागा सुटल्यानंतर माझ्या प्रता पण ज्येष्ठ आहेत, ते सुद्धा मागणी करतायत. पहिले प्राधान्य ज्येष्ठांना असेल, त्यांचं कोणाचं समजा व्यवस्थित म्हणजे सर्वेमध्ये नाव वगैरे असेल माझं तर माझं सिलेक्शन होईल, तर मी इच्छुक आहे, मी लढू शकेल.
बरं, मागच्या कार्यकाळामध्ये आपण जर पाहिलं तर तुम्ही सामाजिक उपक्रम जे काही राबवले की सामूहिक विवाह सोहळे घेणं असतील, असे विविध सामाजिक उपक्रम तुम्ही राबवले वसमत विधानसभेमध्ये. या अनुषंगाने काय फायदा होईल का? विधानसभा तुम्ही जर उभं राहिला, तुम्हाला पक्षाने जर संधी दिली तर जिंकून येऊ शकत नाही?
तुम्हाला एक सांगू इच्छितो, आम्ही गणपती मंडळाच्या माध्यमातून वयाच्या 18व्या वर्षापासून हे सामाजिक जे उपक्रम आहेत ते आम्ही आधीपासून करत आलो. आमचा ह्याच्यात कोणताही स्वार्थ नाही. आम्ही ज्यावेळेस हे लग्न मेळावा नंतर हे सगळं काही केलं होतं त्यावेळेस महाविकास आघाडी होती, त्यावेळेस आपल्या इथले विद्यमान आमदार आपल्यासोबत होते. आमची अशी काही म्हणजे इच्छा नव्हती की आपल्याला आमदारकी लढायचीच म्हणून हे कामं करायची. एक समाजासाठी काहीतरी देणं लागतो, आपण राहतो, आपला वडिलाचं थोडंफार व्यवस्थित आहे, आपण देऊ शकतो, ह्या हेतूने मी ते एक सत्कर्म म्हणून केलेला सामाजिक उपक्रम होता. ह्यात असं म्हणजे आमदारकीसाठी वगैरे असा काही भाग नाही.
आपण जर पाहिलं तर शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षफुटीच्या आधी तुमची आणि राष्ट्रवादीची युती नव्हती. आता जागा जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाची देखील परंपरागत जागा वसमत विधानसभेची आहे आणि राष्ट्रवादीची देखील आहे. कसा जागा वाटपाचा तिढा सुटणार आहे आहात आणि ठाकरे गटाला ही जागा सोडून घेणार आहात का? कारण परंपरागत जागा वसमत विधानसभेची होती, जशी लोकसभेची शिवसेनेची होती.
हे बघा, तिथं आपल्या इथलं संघटन शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचं संघटन इतकं स्ट्रॉंग आहे. गावागावात आपले शाखा आहे, प्रत्येक ठिकाणी आपला बूथ प्रमुख आहे, शाखा प्रमुख आहे, सर्कल प्रमुख आहे. आपण इथं 4 वेळेस शिवसेनेचा आमदार राहिलेला आहे. त्या अनुषंगाने आपण इथं स्ट्रॉंग आहोत, ह्याच्यात तर काही दुमत नाही. शिवसेना 100% वसमत विधानसभेमध्ये स्ट्रॉंग आहे, ही जागा आम्ही लढवू शकतो. बट आता कसं आहे, युती वगैरे ज्या गोष्टी आहेत, आता ह्या वरच्या लेवलच्या वरच्या म्हणजे ज्येष्ठ जे नेते आहेत, उद्धव साहेब, शरद पवार साहेब, आमचे संपर्क प्रमुख साहेब, नंतर अंबादास दानवे साहेब, खासदार साहेब, हे सगळे बसतील, ठरवतील जागा आपल्याला सोडून घ्यायची किंवा मग आपल्या युतीमध्ये जे ज्यांचा नैतिक अधिकार आहे, म्हणजे अधिकार आहे त्यांचा आज का तर विद्यमान आमदार हे शरद पवार साहेबांकडे होते, ते नंतर तिकडे गेले. त्यानंतर मग ही जागा सध्या तरी एक ज्या आहे समजा जसं खासदारकीची जागा होती ते तिकडे गेले, म्हणजे शिवसेनेचे जे गद्दार झाले, गद्दारी करून तिकडे गेले, ती जागा शिवसेनेची शिवसेनेला भेटली. इथं आता कसं कसं काय काय समीकरण जुळते हे वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत, त्या आपण मी तरी एक लहान कार्यकर्ता त्यावर भाष्य करू शकत नाही.
नाही, असं वाटत नाही का तुम्हाला की शिवसेनेला तर जागा सुटतातच ज्या ठिकाणी आहेत, पण युवा सेनेला जागा सुटली पाहिजे आणि एक तरुण तडफदार धावून जाणारा, जनतेच्या अहोरात्र 24 तास धावून जाणारा आमदार झाला पाहिजे, जसे तुम्ही आहात आणि कार्यकर्ते देखील मागणी करतायत, असं कळतंय की तुम्ही ही जागा युवा सेनेला सोडून घ्यावी आणि शिवसेनेच्या माध्यमातून युवा सेनेला सोडून घ्यावी आणि लढवावी आणि जिंकावी.
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, शिवसेना हे पक्ष आहे, आम्ही अंगीकृत आहोत. हे युवा सेना, महिला आघाडी ह्या अंगीकृत संघटना आहेत. आम्ही शिवसेनेला म्हणजे आम्ही आमचं काम आहे शिवसेना वाढवणं, आमचं युवकांचे प्रश्न मांडणं, युवा सेनेचं काम आहे युवकांचे प्रश्न मांडणं. लाईक आज आपण नोकरी मेळावा ठेवला, ही युवकांची आज गरज, नीड्स, इथल्या युवकांचे नीड्स आहेत, यांना रोजगार उपलब्ध करून देणं हे आम्ही युवकांचं युवा सेनेचं काम. शिवसेना ह्यावेळेस कसं म्हणजे एक तरुण आमदार म्हणून तुम्ही जे विषय केला तर ते धावून जाणारा, पळून जाणारा हे आपण आपलं ठरवायचं नसतं, हे जनता ठरवणार की बा हा व्यक्ती खरंच धावून येतो का, पळून येतो का, हा करू शकतो का, हा तेवढ्या कुवतीचा आहे का, हा ते उद्या आपले प्रश्न सोडवू शकेल का.
नाही, जसे राहुल पाटील युवा सेनेच्या माध्यमातून आमदार झाले तसे कन्हैया बाहेती होतील असं.
हे बघा, मी तुम्हाला आत्ताही सांगतो, युवा सेना शिवसेना हा भाग नाहीच इथं ठरवणारा. शिवसेना हा आदेशावर चालणारा पक्ष आहे. त्यावेळेस जर त्यांनी जागा सोडली, तरुण म्हणून जर उभं संधी दिली तर मी लढू इच्छितो, ह्याच्यात काही दुमत नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते युवा सेनेचे हिंगोली जिल्हा प्रमुख कन्हैया बाहेती. आणि येणाऱ्या 27 तारखेला शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा देखील वाढदिवस आहे. खरं तर दुग्ध शर्करा योग दोन्ही वाढदिवस एकाच दिवशी आलेत आणि या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या 28 तारखेला वसमतच्या व्यंकटेश्वरा मंगल कार्यालयामध्ये युवासेना जिल्हाप्रमुख कन्हैया बाहेती यांनी भव्य असा वसमत विधानसभेतील तरुणांसाठी, सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी भव्य असा नोकरीचा मेळावा आयोजित केला आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून असंख्य तरुणांना जे आहे ते नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत आणि त्यांचे संसार हे पुन्हा संसार बसतील. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Vasmat, Hingoli.